Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. आशिष शेलारांचे उद्धव ठाकरेंना आवाहन. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जनतेसमोर सत्य सांगितलंय. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यांचे सरकार केवळ सूड भावनेने काम करत होते. उद्धव ठाकरेंना माझं आवाहन आहे, त्यांनी भवानीची शपथ घेऊन त्यांच्या काळात झालेल्या कट कारस्थानाचे सत्य स्वतःहून सांगावे, अशी प्रतिक्रिया भाजप मुंबई अध्यक्ष आशिष शेलार यांनी व्यक्त केलाय. यावेळी शेलार यांनी उद्धव ठाकरेंवर आरोप देखील केले आहेत.
माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजींनी सत्याचं दर्शन जनतेसमोर आणलंय. उद्धव ठाकरेजींच्या नेतृत्वातलं सरकार ते मुख्यमंत्री असताना केवळ सूड भावनेने काम करतं हे त्यावेळेला आम्ही सांगत होतो. केवळ सुडाची भावना, विकास, महाराष्ट्राच्या जनतेला मदत हे सगळे मुद्दे काहीच नाहीत. कोणी बोललं तर गुन्हा, कोणी बातमी केली तर पत्रकारावर गुन्हा, कोणी सोशल मीडियावर लिहिलं तर त्याचं मुंडन, कोणी प्रतिप्रश्न मुख्यमंत्र्यांना केलं तर त्याचं घर तोडणं, कोणी मुख्यमंत्र्यांच्यावर सलग कार्यक्रम विरोधातला केला तर त्या संपादकांना घरात घुसून मारणं आणि विरोधातले आम्ही असलेले जे काही नेते होतो यांच्यावर 24 तास 7 दिवस पहारा ठेवून कुठे अटक करता येईल ते बघण्याचंच सूडभावनेने काम उद्धवजींनी केलं आहे. आणि त्यामुळे उद्धवजींना माझं आवाहन आहे की त्यांनी आई भवानीची शपथ घेऊन त्या काळात केलेल्या या कटकारस्थानाचं सत्य स्वतःहून सांगावं, हे त्यांना माझं आवाहन आहे.
Paras mobile accessories and electronics. Mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: 34/2/39, 70 foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.